सुंदरबनच्या जंगलात सुंदरी मांजरीताईंची मुलगी गुलाब आणि राजू कुत्रे दादांचा मुलगा डॉन दोघे अगदी जिवलग मित्र होते. दोघे बसायचे, गप्पा मारायचे, फिरायचे, खायचे, प्यायचे. जंगलातनं सगळे दोघे एकत्र. खूप खूप दोघांची मैत्री होती. एकदा ते दोघे जंगलात फिरत होते आणि खेळतही तो खेळतही होते. तर काय झालं, डॉन इतका सुंदर दिसायला गुब गुबगुबीत होता. त्यामुळे जंगलात एक शिकारी आला होता आणि त्याने डॉनवर जाळे टाकले. तो जाळ्यात अडकला आणि गुलाब पण जंगलात फिरत होती त्यावेळेला. ती मागे बघते तर डॉन आपल्याबरोबर नाही. तिने मागे वळून बघितलं तर डॉन एका जाळ्यात अडकलाय. अरे डॉन, तू कसा अडकलास? तेव्हा डॉन जोरजोरात ओरडायला लागला आणि म्हणाला, अगं गुलाब, मला सोडव, मी जाळ्यात अडकलोय शिकाऱ्याच्या. आता गुलाबलाही कळेना डॉनला कसं बाहेर काढायचं. ती म्हणाली, काय करू रे मी डॉन? मग डॉन म्हणाला, अगं गुलाबताई, आपले छोटे उंदीर मामा आहेत का नाही, त्यांचा छोटा मुलगा गुट्टू, ह्याला बोलवून आण, तो जात दाताने जाळे कुरतडून काढल आणि माझी सुटका होईल. मग गुलाब म्हणाली, अरे तो गोटू कसा येणार, मला बघून घाबरेल तो, तो माझ्यासमोर येणार नाही. अगं गुलाबताई जा ना, माझं नाव सांग, पण मला एवढं सोडव. मग गुलाब पळत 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 गेली. तिने हाक मारली, अरे गोटू गोटू. गोटू घरातून बाहेर आला. गुलाबला बघितलं, घाबरला, परत घरात गेला. मग गुलाब म्हणाली, अरे गोटू, घाबरू नको बरं का, मी तुला खाणार नाही. अरे तुझा दोस्त डॉन जाळ्यात अडकलाय शिकाराच्या. असे म्हटल्यावर गोटू म्हणाला, मग चल गुलाबताई, चल मी येतो. मग गोटू आणि गुलाबताई आले. मग गोटूने आपल्या दाताने जाळे कुरतडून काढले आणि डॉनला सोडवले. मग तिघे मित्र आनंदाने जंगलातनं फिरायला लागले. अशी त्यांची घनिष्ठ मैत्री होती. संकटात एकमेकांना मदत करत होते. मित्र कधी कामी येतो, संकटाच्या वेळी मित्र कामी येतो. जसा डॉनच्या मदतीला गोटू आला तसा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.